राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. मुंबईच्या तापमानात घट. साताकुंजा कुंबला केंद्रावर नेहमीपेक्षा कमी तापमानाची नोंद. ladki bahin योजना बंद होणार नाही, मंत्री चंद्रकांत पाटील यांचा निर्वाळा. लाडली बहीण योजना ही यशाची गुरुकिल्ली ठरली आहे. महिलांच्या भविष्याशी जोडली गेलेली ही योजना बंद करणे हा महिलांशी केलेला द्रोह ठरेल. त्यामुळे कुणीही संवेदनशील राजकारणी ही योजना बंद करण्याचा निर्णय घेणार नाही, असा निर्वाळा उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सोमवारी दिला. वन क्षेत्रात घट, पश्चिम घाटासाठी रेड अलर्ट. घाटातील वन क्षेत्र 1875 चौकीने घट, भारतीय वन सर्वेक्षण विभागाच्या अहवालाकडून उघड. शेतकऱ्यांच्या मदतीला बळीराजाचा मदत वाहिनी. फसवणुकीच्या 900 पेक्षा अधिक तक्रारी. शेतकऱ्यांना फसवणुकीच्या तक्रारी करता व्यापता याव्यात यासाठी बळीराजा ही मदत वाहिनी कार्यान्वित करण्यात आली आहे. सध्या स्थितीत आर्थिक गुन्हे शाखा या संदर्भातील तक्रारी जमा करत यावर काम करत आहे. केवळ नाशिक जिल्ह्यातील 900हून अधिक तक्रारी प्राप्त झाले असून फसवणुकीचा आकडा 42 कोटींच्या घरात आहे. यातील 1 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या परत देण्यास यश आले आहे. सौर ऊर्जा प्रकल्प प्रश्नी उपोषण, किसान सभा भाकपचा इशारा. नांदगाव तालुक्यातील सकोरा येथील सौर ऊर्जा प्रकल्पाची चौकशी करावी. वन विभागाने हस्तक्षेप करूनही प्रकल्पाचे काम सुरू केले आहे. हे जिल्हा प्रशासनाने स्पष्ट करावे, अन्यथा किसान सभा भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने 20 जानेवारीला आमरण उपोषण केले जाईल, असा इशारा दिला. बालगण, कळवण, देवळा आणि मालेगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात कांदा लागवड होत असताना मजूर मिळत नसल्याने शेतकऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. काही भागात विजेचा लपंडाव शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी ठरला आहे. शेतकरी समृद्ध विशेष रेल्वेचा मुदतवाढ. मध्य रेल्वेने देवळाली ते दानापूर आणि दानापूर ते मनमाड स्थानकादरम्यान धावणाऱ्या शेतकरी समृद्ध विशेष रेल्वेला आणखी काही दिवसांसाठी मुदतवाढ दिली आहे. दोन्ही गाड्या अनुक्रमे 1 आणि 3 फेब्रुवारीपर्यंत धावणार असून त्या माध्यमातून शेतमालासह प्रवाशांची एकाच वेळी वाहतूक शक्य होणार आहे. याचा लाभ घेण्याचे आवाहन मध्य रेल्वे प्रशासनातर्फे केले आहे. तापमान पुन्हा वाढण्याचा अंदाज, आणखी 2 दिवस थंडी. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्याचा जोर वाढल्याने प्रामुख्याने राज्यात उत्तर भागात म्हणजेच उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ पारा 11 अंश सेल्सिअसपर्यंत खाली आला आहे. मात्र पुढील 2 दिवसात दक्षिणेकडून जाणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्याचा जोर वाढून राज्यात पुन्हा तापमान वाढ होण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार सध्या उत्तर भारतात दाट धुके आणि थंडीची लाट आहे. नुकसानग्रस्त मोसंबी उत्पादकांना हेक्टरी 36,000 शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम टाकण्यास सुरुवात. संत्री व मोसंबी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या प्रति हेक्टर 36,000 रुपयाची मदत जाहीर करण्यात आली आहे. काटोल व नरखेड तालुक्यातील अतिवृष्टीमुळे असून शेतकऱ्यांना खात्यात रक्कम टाकण्यास सुरुवात झाली आहे. अभय योजनेसाठी 3 महिन्याची वाढ, थकबाकीदारांना दिलासा. राज्यातील महावितरणच्या 31 मार्च 2024 थकीत बिलामुळे कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित झालेल्या पीडित ग्राहकांसाठी 1 सप्टेंबरपासून अभय योजना सुरू करण्यात आली.